त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की यात इन्व्हेस्ट कर, चांगले रिटर्न्स आहे, असं आहे तसं आहे, काही होणार नाही तुझ्या पैशांना, काही झालं तर मी तुझे पैसे द्यायला मी इथंच आहे. मी माझ्या फॅमिलीची लाईफ सेविंग्स Crypto थ्रू गमावली आणि माझ्यावर आता ते एक बर्डन होतं. स्वतःच्या मनात एक खात होतं की 25 लाख रुपये मी जे गमावले ते मी यातनं कसे रिकवर करू शकतो. पण आज त्याची व्हॅल्यू जर बघितली तर ही कमीत कमी 20 कोटीच्या आसपास आहे. 8 वर्षापासून Crypto मध्ये ट्रेड करत राहिलो आणि तेव्हापासून लाईफमध्ये भरपूर चेंजेस आले. माझं नाव रुपेश फिरोदिया, मी राहणार प्रॉपर नगरचा, पण मागच्या 12 वर्षापासून मी पुण्यात आहे आणि मी प्रोफेशनली Cricket खेळायचो. माझं स्वप्न होतं की मी देशासाठी Cricket खेळावं, पण ते काही कारणामुळं ते पूर्ण होऊ नाही शकलं. पण आज पण ती इच्छा आहे की मी देशासाठी Cricket खेळावं. ॲज अ Crypto trader आज तुमच्यासमोर मी बोलणार आहे आणि माझी जर्नी स्टार्ट करण्याआधी मी Crypto ची जर्नी स्टार्ट करण्याआधी मी तुम्हाला माझं बॅकग्राऊंड सांगण्यात इच्छुक आहे. माझं एज्युकेशन 12th science pass आहे, बट मला एज्युकेशनमध्ये जास्त फारसा इंटरेस्ट नव्हता. माझं फोकस मेनली Cricket खेळायचं होतं, प्रोफेशनल Cricket. आणि ते प्रोफेशनल Cricket खेळताना काही मित्र बनले होते आणि त्यांनी मला सांगितलं की बिटकॉईन हे असं आहे, इथे इन्व्हेस्ट केलं तर. मला ती टेक्नॉलॉजीबद्दल जास्त काय माहिती नव्हती, ब्लॉकचेनबद्दल जास्त काय माहीत नव्हतं. पण जसे मी पैसे इन्व्हेस्ट केले मित्राच्या सांगण्यावरनं आणि इन्व्हेस्ट करत गेलो आणि एका मोमेंटला मी ते पैसे गमावले. 2016पासून मी प्रोफेशनल Crypto trader झालो आणि तेव्हापासून लाईफमध्ये भरपूर चेंजेस आले. Crypto ची जर्नी स्टार्ट केली त्याच्या आधी मला माहीत नव्हतं की Crypto काय असतं, लोक याच्यातनं पैसे कसे कमवतात, काय करावं लागतं, काहीच नॉलेज नव्हतं. आणि ही नॉलेज मला नसल्यामुळे मी माझे फॅमिलीची सेविंग्स या Crypto मध्ये टाकली आणि साधारण मी याच्यात 25 बिटकॉईन गमावले. जेव्हा मी इन्व्हेस्ट केली तेव्हा ह्याची व्हॅल्यू होती 25 लाख रुपये, पण आज त्याची व्हॅल्यू जर बघितली तर ही कमीत कमी 20 कोटीच्या आसपास आहे. मित्रा थ्रू मला Crypto कळाल्याबद्दल त्यात मी सुरुवात 1-2 बिटकॉईननी स्टार्ट केली होती, पण हळूहळू त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की यात इन्व्हेस्ट कर, चांगले रिटर्न्स आहे, असं आहे तसं आहे, काही होणार नाही तुझ्या पैशांना, काही झालं तर मी तुझे पैसे द्यायला मी इथंच आहे. पैसे गमावल्यानंतर मला रिअलाईज झालं की कोणाचं ऐकून कुठे इन्व्हेस्ट केलं नाही पाहिजे आणि इन्व्हेस्ट जरी केलं तर त्याचा अभ्यास करून त्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे. त्यानंतर मला असं वाटलं की मी माझ्या फॅमिलीची लाईफ सेविंग्स Crypto थ्रू गमावली आणि माझ्यावर आता ते एक बर्डन होतं. फॅमिलीकडनं तसं काय बर्डन नव्हतं, पण ते एक स्वतःच्या मनात एक खात होतं की 25 लाख रुपये मी जे गमावले ते मी यातनं कसे रिकवर करू शकतो. आणि त्या त्या ते रिकवर करण्यासाठी मी ही Crypto फील्ड सोडली नाही, पण त्यातच रेग्युलरली trading करत राहिलो. 8 वर्षापासून Crypto मध्ये ट्रेड करत राहिलो, करत राहिलो, करत राहिलो. काही भरपूर टेक्नॉलॉजीची अभ्यास केला, ब्लॉकचेनचा अभ्यास केला, बिटकॉईनचा अभ्यास केला की का बिटकॉईन चांगलं आहे, का इन्व्हेस्ट केलं पाहिजे. बिटकॉईन हे खरंच ॲक्च्युली चांगलं आहे. तुम्ही जर बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर ते तुम्ही इन्व्हेस्ट करून स्वतःकडे ठेवले पाहिजे, ना कोणाकडं न देता. कारण की कोणाकडं तुम्ही देत आहात तर तुम्ही तुमचे पैसे त्याच्याकडे देत आहे, तुमचे बिटकॉईन त्याच्याकडे देत आहात आणि ते ते काही करू शकतात, तुमच्या बिटकॉईनची चोरी करू शकतात. लोक भरपूर त्याच्यावर ॲश्युअर करतात की तुम्हाला एवढे रिटर्न्स भेटतील. जर कोणी तुम्हाला याच्यावर रिटर्न्स ॲश्युअर्ड करत असेल की इतके पर्सेंट तुम्हाला एव्हरी मंथ भेटेल किंवा तुम्ही एवढे लोक जोडा, तुम्हाला ह्याचं रेफरल भेटेल, हे भेटेल, तर ते खोटं असतं. Crypto currencies हा फक्त बिटकॉईन नाही, बिटकॉईन हा किंग ऑफ Crypto असं म्हणू शकतात, पण त्यात भरपूर Crypto currencies आहे. ऑलमोस्ट 20, आत्ता आजच्या हिशोबाने मला वाटतं जवळपास 25,000 एक Crypto currencies आहे, पण त्यातल्या 99% क्रिप्टोज ह्या फेक असतात आणि त्याला काय व्हॅल्यू नसती. तुम्ही ब्लाइंडली कुठल्या पण Crypto मध्ये पैसे टाकू नका. तुम्ही त्याचा अभ्यास करा की का ही Crypto चांगली असू शकते किंवा ही Crypto का चांगली आहे, ह्यात का पैसे टाकले पाहिजे आणि किती टाकले पाहिजे. बिटकॉईन ही एक Crypto आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त भरपूर वेगवेगळ्या Crypto currencies आहे, जशा इथेरियम आहे, BNB आहे, डॉज कॉईन आहे, शिब कॉईन आहे. तर इथेरियम ह्याची एक टेक्नॉलॉजी आहे, स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट. ती जर तुम्ही अभ्यास केली तर तुम्हाला अजून डिटेलमध्ये कळेल. BNB हे त्यांचं बायनॅन्स म्हणून एक एक्सचेंज आहे आणि त्याचं एक टोकन आहे BNB coin. आणि डॉज कॉईन आणि शिबा कॉईन हे एक मेम कॉईन आहे. त्याची व्हॅल्यू जास्त काही नसती, पण जसं कोणी एक इलॉन मस्क किंवा कोणी ट्विट करतं आणि त्याची व्हॅल्यू वाढती, त्या हिशोबाने ते त्यांची टेक्नॉलॉजी एवढी काय खास नाही आहे, पण तरी त्याची व्हॅल्यू वाढत जाते. मी जेव्हा फर्स्ट माझा बिटकॉईन बाय केला होता तेव्हा बिटकॉईनची व्हॅल्यू 45,000 रुपये होती आणि आज साधारण आजच्या टाईमला बिटकॉईनची व्हॅल्यू आहे जवळपास 60 लाख रुपयाच्या वर आणि ही डेली फ्लक्च्युएट होत राहती. ऑपॉर्च्युनिटीज शोधत राहिलो की कसं Crypto मधनं माझा पोर्टफोलिओ वाढवू शकतो.
ट्रेड करून किंवा लोकांकडनं समजून की कुठला Crypto कुठे घेतला पाहिजे, कसा घेतला पाहिजे, ट्रेड केला पाहिजे. तर ते करत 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 मी आज माझा पोर्टफोलिओ एवढा मजबूत बनवला आहे की नॉर्मल व्यक्ती जो जॉब करतो किंवा काम करतो कुठल्या कंपनीत, त्यापेक्षा मी जास्त Crypto मधनं कमवू शकतो आणि होल्ड करतो मी तेवढ्या Crypto. बिटकॉईन आणि Crypto चं हे फ्युचर खरंच चांगलं आहे आणि ह्यात तुम्ही जर तुम्ही प्रोफेशनल ट्रेडर किंवा प्रोफेशनल इन्व्हेस्टर म्हणून बघत असाल तर डेफिनेटली बघू शकतात, पण तुम्ही त्याचा अभ्यास करून ह्याच्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कारण की ह्यात भरपूर स्कॅम्स आणि भरपूर चुकीच्या गोष्टी पण घडत असतात. आज पण रोज लोक किती पैसे ह्याच्यात गमवत असतात, पण यात पैसे पण तुम्ही कमवू शकतात. एक विचार लक्षात ठेवा की कोणी जर तुम्हाला फिक्स रिटर्न्स ॲश्युअर्ड करत असेल की तुम्हाला दर महिन्याला एवढे पैसे भेटणार आहे किंवा तुम्ही एवढे लोक जोडा, मल्टी लेवल मार्केटिंग यात भरपूर चालायला लागलं आहे, जे की जेन्युइन नसतात, मोस्टली 99 नाही 100% फेक असतात. तर अवॉइड करा की कोणी जर तुम्हाला सांगत असेल की तुम्ही एवढे लोक ॲड करा किंवा ह्या Crypto मध्ये असं इन्व्हेस्ट केलं तर एवढे तुम्हाला एव्हरी मंथ रिटर्न्स भेटतील, असं यात फिक्स रिटर्न्स काही नसतात. तर अवॉइड करा जिथे तुम्हाला फिक्स रिटर्न्स हे दिसेल. Crypto is very unstable, but long टर्ममध्ये जर बघितलं तर डेफिनेटली तुम्हाला चांगले रिटर्न्स देतं, पण तुमच्याकडे पेशन्स असले पाहिजे आणि विजन असलं पाहिजे की ज्या प्रोजेक्टमध्ये किंवा ज्या Crypto मध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करताय की ते जेन्युइन, किती जेन्युइन आहे, त्याच्या मागे कोण लोक काम करताय, त्याचे मार्केटिंग कशी आहे किंवा का ते सस्टेन करू शकतं लाँग टर्म फ्युचरमध्ये. तर ते जर तुम्हाला कळलं तरच तुम्ही ह्यात इन्व्हेस्ट करा आणि विजनच्या हिशोबाने त्यात इन्व्हेस्ट करा. Crypto चं फ्युचर हे चांगलं आहे आणि मी फारसा बुलिश आहे Crypto वर. मी नेक्स्ट कमिंग 1, 1.5, 2 वर्षात मी बघतो Crypto हे कोटीत पण दिसल तुम्हाला. Crypto ॲज इन बिटकॉईन तरी तुम्हाला हे कोटीत दिसल, कारण की त्याची जी डिमांड अँड सप्लाय हे आहे ते डिमांड वाढत जात आहे आणि सप्लाय घटत जात आहे, तर त्या हिशोबाने त्याची व्हॅल्यू ही वाढतच जाणार आहे. सेम ॲज गोल्ड, गोल्डची व्हॅल्यू का वाढती? कारण की गोल्ड हे स्केअर्स इन नेचर आहे आणि ते तुम्हाला असं रस्त्यावर नाही सापडणार. सेम बिटकॉईन आहे, हे माइन होतं, तर त्याचा सप्लाय फिक्स्ड आहे, 2 करोड 10 लाख बिटकॉईनच बनणार आहे आणि त्याची डिमांड तेवढीच आहे, डिमांड वाढत चालली आहे आणि सप्लाय घटत चालला आहे, तर त्या हिशोबाने त्याची व्हॅल्यू वाढत चालली आहे. मी माझा पोर्टफोलिओ हा 100 गुन्ह्यांनी वाढवावा आणि त्यासाठी मी रोज Crypto ट्रेड करतो, स्टडी करतो आज पणही.
यात भरपूर नवीन काय टेक्नॉलॉजी येत आहे, तर मी ते समजायचा प्रयत्न करतो, लोकांशी बोलतो की का हे चांगलं आहे, का चांगलं नाही आहे. Crypto दिसायला दिसतं की सोपं आहे, यात इन्व्हेस्ट केले आज लाख रुपये आणि उद्या तुमचे 1 कोटी झाले, असं नाही आहे. लास्टला एकच सांगल, फक्त जिद्द आणि रिस्क. रिस्क है तो इश्क नहीं भाऊ, पैसा है. मला जोश टॉक्सनी इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जोश टॉक्सच्या टीमचं मनापासून आभार मानतो.
जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचा विचार आहे, पण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलता नाही येत. इंटरव्ह्यूवरने प्रश्न विचारला की घाबरता किंवा फंबल करायला लागता. आता आपण हे सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया josh talks English speaking ॲपसोबत. या जाणूया त्या तीन गोष्टी ज्या josh talks ॲपला बाकी ॲपपासून वेगळं बनवतात. सर्वात प्रथम talk live with real people feature, म्हणजे जिथे तुम्ही डेली रिअल लोकांसोबत इंग्लिशमध्ये लाईव्ह बोलायची प्रॅक्टिस करू शकता आणि कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकता. दोन, तुम्हाला इथे ग्रामर आणि वोकॅबलरीचे डेली सिस्टमॅटिक लेसन्स मिळणार, जे तुम्हाला अजून कुठेच नाही मिळू शकत. तीन, कोर्स कंप्लीट झाला की आपल्याला मिळणार इंडस्ट्री रेकग्नाइज सर्टिफिकेट, ज्याला आपण एक अचीवमेंट म्हणून प्रेझेंट करू शकतो. 1 मिलियनहून जास्त लोक daily Josh Talks English speaking ॲपवर कॉन्फिडेंटली बोलण्याची प्रॅक्टिस करत आहेत आणि आपल्या लाईफमध्ये पुढे चालत आहेत. तर तुम्ही पण आपली ड्रीम जॉब मिळवायची सुरुवात कराच फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंग स्किलसोबत. आता जॉईन करा Josh Talks English speaking app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.